माझ्या तमाम marathi बांधवांनो, भगिनींनो आणि मातांनो, आपण फक्त म्हणतो मुंबईतील जागेत राहणं न परवडल्यामुळे marathi माणूस मुंबई सोडून चाललाय. मुंबईतील marathi माणसाची टक्केवारी बावन्न टक्क्यावरून बावीस टक्के इतकी घसरली आहे मागच्या साठ वर्षात. चार वर्ष मी Real Estate क्षेत्रात वावरतोय. भारतातील सिंधी, जैन, भैया समाजाला रिअल इस्टेटच्या जोरावर झोपडपट्टीतून वरळी, पाली हिल, मलबार हिलच्या टॉवर्समध्ये आलेला मी पाहिलाय. marathi इस्टेट एजंटची आकडेवारी भरपूर आहे, पण marathi इन्व्हेस्टर किंवा इस्टेट एजंट या सुंदर इंडस्ट्रीत प्रोफेशनली बिझनेस वाढवताना क्वचितच आढळतो. मी म्हणतो ही परिस्थिती बदलणं सहज शक्य आहे. त्यासाठी marathi माणसाने रिअल इस्टेट व्यवसायाला थोडंसं सिरियसली घेणं आणि स्वभावात थोडा बदल करणं गरजेचं आहे. कुठल्या प्रॉपर्टीमध्ये पैसे गुंतवायचे याचा अभ्यास आणि थोडीशी जोखीम घेण्याची क्षमता आत्मसात करून इन्व्हेस्टर फार उत्तम पैसे कमावू शकतो. इस्टेट एजंट सुद्धा सर्व डील्स प्रोफेशनली हँडल करून मदतीसाठी पाच दहा माणसं पगारी ठेवून रग्गड पैसा कमावू शकतो. मुंबईतील रिअल इस्टेटमध्ये marathi माणसाचं वर्चस्व वाढवावं आणि त्याची मुंबईतील टक्केवारी वाढावी हा संकल्प ठेवून मी माझ्या ऑडिओद्वारे इस्टेट एजंट मित्रांना नियमित मार्गदर्शन करायचं ठरवलंय. तुम्ही फक्त त्याकडे दक्ष राहून लक्ष ठेवा. लवकरच भेटूयात पुढच्या ऑडिओमध्ये. जय महाराष्ट्र.